नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. कांदा खरेदीचं उद्दिष्ट पाच या ठिकाणी कांदा खरेदी संदर्भात नाफेड व या ठिकाणी एन सी एफ या संदर्भात व केंद्र सरकारच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. शेवटपर्यंत नक्कीच बघावी. कांदा भावासंदर्भातील नाफेडच्या कांदा खरेदीला काय बाजारभाव भेटतो आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करावा. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. करू शकता कांदा खरेदीचं उद्दिष्ट पाच लाख टनाचं आणि खरेदी मात्र चोवीस हजार टन, सरकारी खरेदी केंद्रांना लागणार टाळे. बघू शकता महत्त्वाची संपूर्ण बातमी शेवटपर्यंत नक्कीच बघावी ही विनंती कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना आहे. चला तर सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी बघू शकता, राज्यातील नाफेड आणि एन सी एफच्या कांदा खरेदी केंद्रांना मदती मुदतीपूर्वीच टाळे लागण्याची शक्यता आहे, कारण सध्या या दोन्ही संस्थांच्या कांदा खरेदी केंद्रावर शुकशुकाट पाहायला मिळत असल्याचं पाहायला मिळत आहे. पाच लाख टन कांदा खरेदीच्या उद्दिष्टापैकी केवळ चोवीस हजार टन कांदा खरेदी आतापर्यंत झाली आहे. शेतकऱ्यांनी नाफेड खरेदी केंद्राकडे पाठ फिरवल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. नाफेड खरेदी केंद्राकडे ग्राहकांची का फिरवली पाठ, त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट. सध्या नाफेड खरेदी केंद्राकडे ग्राहकांनी पाठ फिरवली आहे. खाजगी एजन्सीची वाढलेली मक्तेदारी, बाजारभावापेक्षा पाचशे रुपये कमी भाव, त्यातच यंदा प्रथमच सरकारकडून आठवड्याचे जाहीर होणारे भाव, या सर्व कारणामुळे सरकारी या ठिकाणी खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांनी पाठ फिरवलेली आहे. एकंदरीत शेतकऱ्यांना या ठिकाणी आठवडाभर म्हणजे सात आठ दिवस या ठिकाणी बघितलं तर कांदा एकच भाव ते ठरवत आहे आणि इतर बाजार समितीच्या तुलनेने चारशे पाचशे रुपयांनी भाव कमी खऱ्या अर्थानं हे आहे. आणि त्यामध्ये झंझट अशी आहे, द्या सातबारा, द्या पासबुक, द्या आधार कार्ड, पेमेंट लगेच मिळत नाही. हे सर्व बाबीमुळे या ठिकाणी शेतकरी बांधवांनी नाफेड आणि एन सी एफच्या कांदा खरेदीकडे पाठ फिरवली आहे. आणि या ठिकाणी पाच लाखाचं उद्दिष्ट केंद्र सरकारने नाफेड आणि एन सी एफला दिलेले आहे अडीच अडीच लाख. आतापर्यंत फक्त तीन मेपासून कांदा खरेदी सुरू झाली आहे. चोवीस हजार टनच कांदा या ठिकाणी आता खरेदी आतापर्यंत खरेदी करू शकले आहे. आणि नाफेड खरेदी केंद्र ग्राहकांनी पाठगाम फिरवली, त्या संदर्भातील आपण अपडेट बघितली. कांदा खरेदी करण्यासाठी खाजगी एजन्सीची नेमणूक, शेतकऱ्यांचा विरोध. नाफेड व एन सी एफने नव्वद टक्के कांदा खरेदी केंद्र हे नाशिक जिल्ह्यातच आहे. पाच टन कांदा खरेदी करण्याचे उद्दिष्ट संस्थांनी निश्चित केले होते, परंतु दुर्दैव असे की द दहा जून अखेर केवळ पंचवीस ते तीस हजार टन कांदा खरेदी झाला आहे. नाफेड आणि एन सी एफने कांदा खरेदी करण्यासाठी खाजगी एजन्सीची नेमणूक केली. याला सुरुवातीपासून शेतकऱ्यांचा विरोध होता.
नाफेड बाजार समितीत उतरून तिथे कांदा खरेदी करावी, जेणेकरून व्यापारी व नाफेड यांच्यात स्पर्धा होईल, तसेच शेतकऱ्यांना कांद्याला चांगला भाव मिळेल. मात्र नाफेडने तसे न करता केवळ खाजगी एजन्सीमार्फत काही विशिष्ट लोकांकडून खरेदी केली. त्यामुळे शेतकऱ्यांनी नाफेड व एन सी एफ केंद्राकडे पाठ फिरवली आहे. नाफेड आणि एन सी एफ या सरकारी संस्था पूर्णपणे खाजगी एजन्सीच्या दबावातच असल्याचा आरोप सध्या केला जात आहे आणि तसं असू सुद्धा शकतं, कारण नाफेड आणि या ठिकाणी एन सी एफ हे खाजगी डीलरच्या माध्यमातून कांदा खरेदी करत आहे आणि विशिष्ट लोकांचाच कांदा खरेदी करत आहे. नाफेड आणि बाजार समितीत यातील दरात तफावत. नाफेड आणि एन सी एफच्या खरेदी केंद्रावर भाव व बाजारभाव समितीतील भाव यातही मोठी तफावत आहे. आज बाजार समितीत कांद्याला सव्वीसशे पन्नास ते सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे, तर नाफेडला केवळ दोन हजार ते एकवीसशे म्हणजे जवळपास पाचशे सहाशे रुपयाचा डिफरन्स फरक या ठिकाणी आहे आणि एकंदरीत सातशे रुपयाचा सुद्धा फरक या ठिकाणी बघा. त्यामुळे देखील शेतकरी केंद्राकडे पाठ फिरवत फिरकत केंद्राकडे फिरकत नाही. त्यामुळे कांदा निर्यात बंदी कायमची उठली तर नाफेडमार्फत कांदा खरेदी करण्याची गरजच नाही. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी विषयाचे धोरणच चुकीचे असल्याचा आरोप शेतकरी संघटनाकडून केला जात आहे. धन्यवाद. लाईक.